Rahul Solapurkar विरोधामध्ये गुन्हा दाखल करा, शिवप्रेमींनी ही मागणी केलेली आहे. शिवप्रेमींनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे ही मागणी केली आहे. Rahul Solapurkar यांनी काही वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, त्यानंतर शिवप्रेमी हे आक्रमक झाले.
शिवाजी महाराजांचा इतिहास हा गमतीने नाही तर गांभीर्याने घेण्याची गरज असताना अशा प्रकारे शिवरायांनी लाच देऊन आग्र्यातून स्वतःची सुटका करून घेतली. त्यावेळेस काही पेटारे बिटारे नव्हते, हिरकणी नावाचा बुरुजच अस्तित्वात नाही. असे अकलेचे तारे तोडण्याची हिंमत सोलापूरकर नावाच्या एका विकृताची झाली कशी? महाराष्ट्र सरकारला, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी, आपल्याला विनंती आहे की या नराधमावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल होण्याकरता आपण निर्देश द्यावेत.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, मराठी माणसाचा जीव किंवा प्राण आहे आणि अशा महापुरुषांच्या बद्दलचं वक्तव्य करणं आणि ते चुकीचं वक्तव्य करणं हे कुणालाही शोभा देत नाही आणि त्यांनी करू नये. आणि राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने असे जे वक्तव्य करणार आहेत त्यांना वठणीवर आणणं गरजेचं आहे, त्यांना समज देण्याची आवश्यकता आहे. अभिनेता झाला म्हणून तो फार मोठा विद्वान आहे, विचारवंत आहे, इतिहास तज्ज्ञ आहे असं होत नाही.